नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत यास तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर होतं असं, आता सध्या ना महागाई खूप वाढत चाललेली आहे आणि या वाढत्या महागाईच्या काळामध्ये ना आपण जितका पैसा घरामध्ये आणू ना तेवढ्या त्याला आहे ना वाटा फुटत चालतात. म्हणजे जेवढे पैसे आहे तेवढे त्याला खर्चसुद्धा असतात. त्यामुळे ना पैशांचं गणित ना आपल्या घरामध्ये बसवण्यासाठी किंवा पैसासुद्धा आपल्या घरामध्ये मुबलक राहावा याकरता ना घरातील प्रत्येक मेंबरने म्हणजे जसं आपण म्हणतो ना संसाराची दोन्ही चाकं अगदी व्यवस्थित जर असेल ना तर संसार अगदी सुखाचा आणि सुरळीत चालत असतो. त्याचप्रमाणे आता आपण खूप सारे शिकलेले आहोत गृहिणी, आपण सुद्धा काहीतरी घरामध्ये हातभार लावला पाहिजे असं प्रत्येक गृहिणीला किंवा प्रत्येक ताईला वाटलं पाहिजे आणि वाटतही असेल. तर त्यावेळी ना आपल्याला असं वाटतं की एवढं शिक्षण घेतलेलं आहे, एवढं सगळं शिकून सवरून आपण मोठे झालेलो आहोत, तर आपण सुद्धा घरामध्ये काहीतरी दोन पैसे आपले सुद्धा असले पाहिजे, लागले पाहिजे आपल्या संसाराला. पण मग काय होतं, बऱ्याच वेळा ना खूप काही अडचणी येतात, पण अडचणींना आहे ना सामोरे जाण्याची ताकदसुद्धा आपल्यामध्ये तितकीच दिलेली असते. जेवढ्या अडचणी असतात ना तेवढ्या त्या समस्यांना आहे ना दूर करण्याची ताकद आपल्यामध्ये असते. बऱ्याच वेळा आहे ना काही ताई अशा असतील की ज्यांना, आता मला सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे की माझं बाळ लहान आहे त्याच्यामुळे मला बाहेर जाता येत नाही, पण मग म्हणून काहीतरी दुसरं काहीतरी आपण घरगुती आपल्या लेकराला सांभाळून काम करून असे बरेचसे असे व्यवसाय आहे की ती घरबसल्या आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये ना पैसे अवेलेबल होऊ शकतात. फक्त आहे ना आपण सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि कुठलाही आपल्याला जर बिझनेस करायचा म्हटलं ना तर त्याच्यासाठी खूप सारे पैसे आपण लावले पाहिजे, इन्व्हेस्ट केले पाहिजे आणि त्याच्यानंतर मग आपण एखादा बिझनेस केला पाहिजे याची अजिबातही गरज नसते. सुरुवातीला आहे ना आपण थोड्या पैशांपासून जर बिझनेस सुरू केला ना मग हळूहळू आपण त्याच्यासाठी भांडवल जमा करायचं आणि त्याच्यानंतर मग जसं जसं आपल्याला परवडत चालेल तसं तसं आपलं भांडवल वाढवून आपला बिझनेस ना आपण वाढवत चालायचा. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती का, आपल्याला आहे ना बिझनेससाठी भांडवल पण मिळतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यापासून जो आपल्याला जो काही नफा मिळतो ना तर तो नफासुद्धा आपण आपल्या घरामध्ये यूज करू शकतो आणि आपलंही एक नावलौकिक किंवा आपण जेवढं काही शिक्षण घेतलेलं आहे तर त्याचाही उपयोग झाला आहे असं आपल्या मनाला जी शांतता किंवा जे समाधान मिळतं ना तर त्याचं जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो. तर त्यासाठी ना कुठलाही आपल्याला बिझनेस करायचा असेल ना तर त्या बिझनेससाठी ना आपल्यामध्ये तितकी जिद्द, चिकाटी किंवा आहे ना एखाद्या वेळेस आपण म्हणू शकतो अपयशसुद्धा पचवण्याची तयारी ठेवली पाहिजे. अपयश म्हणण्यापेक्षा बिझनेसमध्ये काय होतं, कधी कधी ना अगदी इक्वल होऊन जातं, म्हणजे आपल्याला नफा काहीच मिळत नाही, पण तरीसुद्धा आपण तितक्या जोमाने उभं राहण्याची ताकद ठेवली पाहिजे. आता तुम्हाला मी सांगते, जरी पण मी आता म्हणजे यूट्यूब चॅनल माझा चालू केलेला आहे, माझ्या लेकराला सांभाळून मी सगळ्या गोष्टी करते आहे, पण खरं सांगायचं जर झालं ना तर पेशन्स फार मोठी गोष्ट असते आणि बिझनेसमध्ये ना पेशन्सच ठेवायचे असतात. तर जवळपास 1.75 वर्ष होऊन माझ्या चॅनलला झालेले आहे. मला 1 रुपया मिळालेला नाही, पण माझ्या मनामध्ये एक आशा आहे कुठेतरी की आज न उद्या मला पैसे मिळतील आणि खूप चांगला मला रिस्पॉन्स मिळेल. तर त्यासाठी ना मी आता अर्धवट सोडून चालणार नाही, चिकाटीने आणि जिद्दीने पुढे गेलं पाहिजे. तर ही चिकाटी आणि जिद्द ना प्रत्येकाने आपल्या मनामध्ये धरलीच पाहिजे, की ज्याला आपण पेशन्स म्हणतो. पेशन्स असेल ना तर कुठलाही बिझनेस हळूहळू हळूहळू बरोबर नावारूपाला येत असतो. पण आपण जर म्हटलो की आजच मला खूप सारे पैसे पाहिजे तर तसं शक्य होत नाही खरं तर. त्यानंतर कुठल्याही गोष्टीची कंटिन्युटी ठेवली पाहिजे. समजा आपण एखादा बिझनेस चालू केला आणि त्याची मागणी आपली हळूहळू वाढते आहे आणि आपण जर म्हटलो की नको आता मला कंटाळा आला किंवा मी करत नाही किंवा नको वाटतंय मला आता ते करायला, खूप डोईजड व्हायला लागलं आहे, ते पॅकिंग करा, ते बनवा, ते द्या, जरी 2 पैसे मिळत आहेत मला पण माझ्या मागे ना खूप धावपळ होते. तर असं ना मनामध्ये निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह विचार न आणताना आपण सातत्याने याच्यापासून कशा पद्धतीने, म्हणजे आज मी करते आहे हे काम तर उद्या काही 1-2 लेबर लावून मी काम करू शकते का, की ह्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने आपला बिझनेस मोठा करू शकतो. तर असे पुढचे विचार आपण जर मनामध्ये ठेवले ना तर नक्कीच आपल्याला आहे ना ह्या गोष्टीमध्ये यश मिळत असतं. तर जेव्हा आपल्याला बिझनेस करायचा म्हटलं ना तर बिझनेस करताना ना अजून एक महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे आपण आहे ना कुठल्या पण गोष्टीचं ध्यास पकडून राहतो आणि मग एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये जर आपल्याला अपयश आलं की मग आपण पुन्हा त्या गोष्टीकडे ना वळून पण बघत नाही. पण तसं न करताय ना थोडंसं धडपड करून पुन्हा आपली गाडी आपण कशा पद्धतीने मार्गावर आणू शकतो ना तर यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण घरगुती बिझनेस जर चालू करत असेल ना तर त्यासाठी ना थोडेसे म्हणजे जास्त कष्ट करण्याची गरज नाही. जसं की मी मागे एक व्हिडिओ बनवला होता बघा, ते शेववाले काका आहे ना प्रत्येक जे काही ऑफिसेस आहे ना आजूबाजूला शहरामध्ये, मग ते जिल्हा परिषद असो किंवा कसलं पोलिसांचं कार्यालय असो, पोलीस स्टेशन असो, बँका असो, तर असे जे वेगळे वेगळे कार्यालय आहे ना तर तिथे जाऊन तिथल्या लोकांना कन्व्हिन्स करायचे. म्हणजे त्यांच्याजवळ ना एक सॅम्पल पॅकेट ना ते सोबतच घेऊन जायचे. तर ते शेव किंवा चिवडा पहिल्यांदा सॅम्पल पॅकेट आहे ना त्याच्यामधून काढून आणि लोकांना पहिल्यांदा खाऊ घालायचं, मग त्यांच्याशी छान छान गोड गोड बोलायचं, कारण गोड बोलणं किंवा लोकांचं मन धरणं ना फार गरजेचं आहे. आणि ना एखाद्याने मागितलं ना चवीसाठी तर पटकन आपल्याला मनमोकळेपणाने देता पण आलं पाहिजे. तर ते त्यांना देऊन आणि अशा पद्धतीने कंटिन्यू त्यांचा बिझनेस चालू आहे. तर असं आपलं झालं पाहिजे आणि आपल्याला आहे ना ह्या आयडियासुद्धा सुचल्या पाहिजे की आता हा बिझनेस तर मी सुरू केलेला आहे, तर ही विकायचं कुठं? तर हे जे वेगळे वेगळे ऑफिसेस असतात ना, तर तिथे जाऊन तुम्ही जर ट्राय केलं ना सेलिंगसाठी, किंवा बघा कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये जर आपण ट्राय केलं, बघा स्कूलच्या वेळेस मधली सुट्टी वगैरे असते किंवा कॉलेजेसमध्ये सुद्धा इझी अवेलेबल होतं. जेव्हा मुलं बाहेर येतात, जेव्हा त्यांचे ऑफ लेक्चर वगैरे असतात, तर त्यावेळेस आहे ना ते बरोबर आपल्याकडनं वस्तू खरेदी करत असतात, जर खाण्यापिण्याच्या वस्तू असतील तर. तर अशा पद्धतीने आपण जो काही बिझनेस करतो आहे तर त्या बिझनेसचं आहे ना आपल्याला प्रॉपरली ना पॉप्युलॅरिटी पण करता आली पाहिजे, म्हणजे लोकांना सांगता पण आलं पाहिजे. जर आपण बिझनेसमध्ये जर समजा काही शिवणकाम वगैरे अशा पद्धतीने जर असेल तर आपल्या मैत्रिणी किंवा त्या मैत्रिणीच्या मैत्रिणीला व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आपण शिवलेला ब्लाऊज जर पाठवलं ना, तर आपसुकच ती आपल्याला विचारत असते की हा ब्लाऊज तू कुठे शिवला गं, मी पण तिच्याकडेच जाते. अशाने ना एका कस्टमरपासून दुसऱ्या कस्टमरकडे आणि दुसऱ्या कस्टमरपासून तिसरीकडे आपल्या बिझनेसचं आहे ना नाव किंवा आपण जे काही काम करतोय ना ते पाठवायला आहे ना खूप सारी मदत होतं. आता त्यातला पहिला बिझनेस मी तुम्हाला सांगणार आहे की जो प्रत्येक गृहिणीची आवड असू शकते असं आपण म्हणू शकतो, कारण प्रत्येकालाच मेकअप करायला किंवा स्वतःला अपडेटेड ठेवायला आवडतं. तर ब्युटी पार्लर म्हणजे इवन मी तुम्हाला सांगते ना, जर तुम्ही प्रॉपर आयब्रो करायला जरी शिकले आणि हेअर कटिंग, तर हे जे काही छोटे मोठे कट असतील, हेअर कट झालं किंवा आयब्रो, हे जरी आपल्याला जमलं ना ब्युटी पार्लरमध्ये, तरी पण आहे ना आजूबाजूच्या आपल्या मैत्रिणी ज्या असतील ना, तर त्यांचे नुसते आयब्रो करून, आज आयब्रो जरी करायला गेलं तरी 50 रुपये आयब्रोची किंमत आहे. तर रोज आपण 2-3 कस्टमर जरी केले किंवा एक जरी कस्टमर केलं, फक्त आयब्रोची फिनिशिंग आपल्याला प्रॉपर आली पाहिजे. त्याच्यासाठी थोडीशी प्रॅक्टिस आपण जर केली ना, तर आपण आयब्रोमध्ये ना सहजच मास्टरकी करू शकतो. तर त्याचे ज्या जर आपल्याला थ्रेडने जमत नसेल तर त्याचे ना वॅक्सिंगच्या स्ट्रीप मिळतात, तर त्या स्ट्रीपने सुद्धा आपण जर करण्याचा प्रयत्न केला, पण प्रॉपर शेप आपल्याला जर देता आला ना, तर आपण म्हणू शकतो की पेनलेस आयब्रो आपण जर आपल्या मैत्रिणींसाठी जर सांगितले की मी पेनलेस आयब्रो करते, तर नक्कीच ती तिच्या एक मैत्रिणीलासुद्धा आपल्यासोबत घेऊन येते आणि त्याच्यामुळे लगेचच आपल्याला आहे ना 100 रुपीज एका दिवसाला मिळतात, की जिथे आपण काहीच कष्ट घेतलेले नसतात. फक्त शिकण्यासाठी ना आपण प्रॉपर प्रॅक्टिस करणं गरजेचं असतं, कारण समोरचे कस्टमरला आहे ना जेवढं आपण चांगलं व्यवस्थित करून देऊ ना, तेवढं ते जास्त खुश होतात आणि पुन्हा ते आपल्याकडे येतात. दुसरा बिझनेस जर सांगायचं झाला ना, शिवणकाम किंवा आपण म्हणू शकतो ब्लाऊज किंवा ड्रेसेस शिवणं. आता ब्लाऊज आणि ड्रेसेस शिवण्यासाठी ना फक्त आपल्याला एक क्लास करावा लागतो. आता आहे ना तुम्हाला मी सांगते, सरकार मान्यसुद्धा इतके काही काही कोर्सेस येतात ना, तुम्ही आजूबाजूच्या ज्या काही आपल्या असतात ना आशा वर्कर वगैरे, त्यांना जरी विचारलं ना, गव्हर्नमेंटच्या काही स्कीम जर असतील ना शिवणकामच्या वगैरे, तर आम्हाला सांगा बरं का, मग मी पण तो क्लास जॉईन करेल. तर त्यातून जर आपण काही बेसिक शिकलं आणि पुन्हा अजून एखादा अपडेटेड जर क्लास लावून चांगलं व्यवस्थित जर शिवणकाम जर शिकलो ना आपण, तर नक्कीच. आणि अजूनही त्यामध्ये ना यूट्यूबवरसुद्धा खूप छान छान व्हिडिओज दाखवतात, बेसिक क्लासेस पूर्ण माहिती देतात. तर आहे ना ते सुद्धा जर आपण व्यवस्थित ऐकलं आणि त्याप्रमाणे जर आपण प्रॅक्टिस जर केली ना,
तर आपण भरपूर पैसे कमवू शकतो.
म्हणजे शिवणकाम ही अशी गोष्ट आहे ना, कला, की ज्याला जमली ना म्हणजे त्याच्याकडे पैसाच पैसा. माझी एक मैत्रीण आहे, तिचा पण चॅनल आहे कविता फॅशन डिझायनर म्हणून, तुम्ही त्या चॅनलला व्हिजिट देऊन बघा. आणि म्हणजे तिचं असं पण नाही आहे की तिने खूप सारी पॉप्युलॅरिटी केलेली आहे तिच्या बिझनेसची किंवा तिच्या शिवणकामाची. घर बसल्या कुणालाही न सांगता फक्त आम्ही ज्या अशा मैत्रिणी वगैरे आहेत ना, तर आता मी आहे तर माझ्या बहिणी झालं किंवा माझ्या बहिणीच्या मैत्रिणी झाले, कारण तिची कलाच इतकी सुंदर आहे ना, तर शिवते पण खूप सुंदर ती, ब्लाउजेस ड्रेसेस खूप छान शिवते. त्याच्यामुळे ना तिच्याकडे म्हणजे तिने जास्त पॉप्युलॅरिटी पण केलेली नाही, तरी पण तिचं रोजचा काही ना काही बिझनेस चालू आहे. त्याच्यामुळे शिवणकाम ही खूप छान एक असा बिझनेस आहे की ज्याच्यातून आपण बरेचसे पैसे ना कमवू शकतो. त्यानंतर अजून जर महत्त्वाची गोष्ट झाली ना, जी आपल्या गृहिणीला आहे ना रोजच्या जीवनामध्ये म्हणजे स्वयंपाक करणं ही आपली बेसिक गोष्ट आहे. आणि थोड्या बहुत प्रमाणात खूप आपण उत्कृष्ट स्वयंपाकीन तर किंवा शेफ नाही बनू शकत, पण जेवढं काही तेवढं आपल्याला अगदी व्यवस्थित येतं. आणि त्याच्यामुळे ना जर आपण टिफिन बिझनेस जो म्हणतो ना आपण, आता हे टिफिन बिझनेससाठी आपण शोधायचं कुठं की कुणाला टिफिन द्यायचे म्हणून असं, तर बघा तुम्हाला मी सांगते, जर आपल्या आजूबाजूला आहे ना हॉस्टेल्स वगैरे असतात किंवा तुम्हाला सांगते असे रूम वगैरे भाडे घेऊन कॉलेजचे मुलं मुली असे रूम वगैरे घेऊन राहतात बघा, तर तिथे जाऊन जर आपण विचारलं किंवा हॉस्पिटलमध्ये जरी आपण जाऊन विचारलं तर पेशंट वगैरे असतात, त्यांना जर विचारलं ना की तुम्हाला टिफिन हवा आहे का, किंवा काही काही डॉक्टर्स जे असतात ना ते सुद्धा शिकाऊ असतात, म्हणजे बाहेरच्या गावावरून ना प्रॅक्टिसिंगसाठी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात, तर आपण त्यांना जर विचारलं ना तुम्हाला टिफिन हवा आहे का, तर त्यांनी जर टिफिनसाठी हो जर म्हटलं ना तर आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये आपला पण स्वयंपाक होतो. आणि अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे टिफिनमधून आपल्यालासुद्धा चांगली अर्निंग होते. म्हणजे आपल्याला आहे ना जास्त काही असं भांडवल कुठून जमा करू किंवा काय करू असं डोक्याला आहे ना टेन्शन पण पडत नाही. आणि सहजरित्या आहे ना आपण जी काही भाजी बनवतो ना ती भाजी पोळी भात आणि वरण असं डबा जरी आपण टिफिनमध्ये जर द्यायला केलं, म्हणजे रोजचे 2 किंवा 4 जरी डबे दिले ना आपण, तरीसुद्धा आपण बऱ्याचशा प्रमाणामध्ये ना पैसे कमवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदा सुरुवात झाली ना की लगेचच ना या एक जण दुसऱ्याला सांगतो, दुसरा तिसऱ्याला सांगतो, आपल्याकडे ना कस्टमरसुद्धा आहे ना कायमस्वरूपी चालू राहतात. त्याच्यामुळे ना आपल्याला पैसेसुद्धा त्या बिझनेसच्या अंती आपल्याला येणार असतात ना ते सुद्धा कायमस्वरूपी आपला जो नंबर असतो टिफिनचा तर तो सुद्धा कायमस्वरूपी चालू असतो.
चालू राहतात.
कारण आपण ना रोजचं जे काही जेवण तयार करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला काही वेगळं असं स्किल आत्मसात करण्याची आवश्यकता नसते. त्याच्यानंतर आहे ना घरामध्ये बघा बरेचशा अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात बघा, जसं की तुम्हाला आहे ना म्हणजे जर तुम्ही असं मेट्रो सिटीमध्ये राहत असाल जसं की मुंबई पुण्याला, तर तिथे आहे ना अगदी लसूण सोलून किंवा भाज्या निवडून वगैरे असे पॅकेट्स जरी दिले ना तरी पण बरेचसे लोकं आहे ना ते सुद्धा आहे ना विकत घेत असतात. थोडेसे आपण त्याला जास्त चार्जेस लावायचे आणि जास्त चार्जेस लावून आपण ते जर विकले ना तरीसुद्धा ते घेतात. भाजीपाल्यामध्ये ना जे काही आपण लसूण झालं किंवा भाज्या झालं तर ह्या भाज्या आणून निवडून आणि मग जसं पाहिजे ना तर त्या पद्धतीने आपण जर सेलिंग जर केली ना थोडेसे जास्त पैसे घेऊन तर नक्कीच लोकं ते सुद्धा विकत घेतात. कारण ना बिझनेस करणारे किंवा जॉब किंवा वर्किंग वुमन्स जे असतात ना त्यांना तितका वेळ नसतो की ही भाजी निवडत बसा किंवा लसूण सोलत बसा. पण हे जर रेडीमेड पॅकेट आपण जर त्यांना अवेलेबल करून दिले ना तर ते नक्कीच आहे ना आपल्याकडनं विकत घेतात. तर त्याप्रमाणे ना मसाले वगैरे जे असतात ना तर त्या मसाल्याचंसुद्धा बिझनेस बराचसा चालतो. इवन मी तुम्हाला सांगते लोणचं वगैरे असतं ना तर आपण ना जेव्हा सीझन असतो त्यावेळेस जर लोणचं तयार करून ठेवलं आणि त्याचे ना छोटे छोटे पॅकेट्स तयार करून आपण जर एखाद्या दुकानदाराला जाऊन विचारलं ना की दादा मी असे असे पॅकेट्स देते, तुम्ही सेल कराल का, किंवा एखाद्या मॉलमध्ये जरी जाऊन विचारलं ना तर तरी पण एखाद्या छोट्या मॉलवाले ना लगेचच परमिशन देतात आणि मग ते आपण तिथे जाऊनसुद्धा विकू शकतो. तर हे जे असे बिझनेस आहे ना की ज्याच्यामुळे आपण पैसे कमवू शकतो आणि जास्त म्हणजे आपल्यावर आहे ना कामाचंसुद्धा प्रेशर येत नाही. इव्हन आहे ना सेलिंगलासुद्धा खूप सारं आपल्याला आहे ना सोपं पडतं. त्याचप्रमाणे ना शिवणकामांमध्ये बॅग झालं किंवा साडी ठेवण्यासाठीचे जे काही कवर्स वगैरे असतात किंवा ड्रेसेस ठेवण्यासाठीचे कवर्स वगैरे असतील, पर्स असतील, हे शिवणकाम जर शिकले ना तुम्ही तर ते सुद्धा आहे ना खूप सारं आपल्याला उपयोगाचं पडतं. म्हणजे तुम्ही एखाद्या स्कूलला व्हिजिट केली किंवा एखाद्या ठिकाणी म्हणजे जास्त लेडीज असतील म्हणजे अशा ठिकाणी जर तुम्ही व्हिजिट केली एखाद्या ऑफिसमध्ये तर तिथे आहे ना नक्कीच आहे ना सेलिंग होते. किंवा आहे ना हे करणंसुद्धा तितकं अवघड नाही आहे. म्हणजे मधल्या वेळेमध्ये म्हणजे जेव्हा तुम्हाला दुपारी वेळ असतो ना त्यावेळेस एखाद्या स्कूलला म्हणा किंवा तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा काही बायका असतील तर त्यांना व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्ही टाकलं ना तुमचे प्रोडक्ट्स तयार केलेले तरीसुद्धा आहे ना ते विकले जातात. कारण ना बऱ्याच वर्षांपूर्वी म्हणजे मी एका स्कूलमध्ये होती ना तर त्या स्कूलमध्ये ना एक ताई होत्या, तर त्या आहे ना अशा प्रकारच्या बॅग्स वगैरे बनवून आणि मग तिथे ना ते सेलिंगसाठी आणायच्या. तर सगळ्या टीचर्स वगैरे असायच्या ना तिथे, तर ज्याला जी वाटेल किंवा जी आवडेल ना तर त्या खरेदी करायच्या. आणि वरतून आहे ना आपण कसं असतो, आपण पटकन घरी येऊन जर कुणाला दाखवली, कुणाला आवडली ना तर ते पण म्हणतात अरे वा खूप छान आहे. आणि थोडेसे ना सुरुवातीला आहे ना रेट रिजनेबल ठेवायचे मार्केटपेक्षा, आपोआप आहे ना विकल्या जातात. तर लगेच आपली मैत्रीण पण म्हणते मला पण एक आण म्हणून, असं म्हणजे एक एक्स्ट्रा कस्टमर त्या ताईंना मिळून जायचं. तर अशा पद्धतीने ना तर त्यांच्या इतक्या बॅग्स किंवा पर्स तिथे विकल्या जायच्या ना का अक्षरशः त्यांच्या बॅग्सला आणि पर्सला आहे ना मागणी असायची. मग त्या सांगायच्या की मी ह्या शुक्रवारी आणेल किंवा गुरुवारी आणेल किंवा बुधवारी आणेल. मग त्या त्याप्रमाणे तयार करायच्या आणि मग नंतर मग त्या घेऊन यायच्या आणि मग त्या विकायच्या किंवा डिस्ट्रीब्यूट करायच्या. म्हणजे नंतर तर अशी परिस्थिती होती की म्हणजे त्यांना इतकी डिमांड होती, इतकं सांगावं लागायचं त्यांना की एक पर्स किंवा 2 पर्स किंवा 3 पिशव्या पाहिजे आहे, तर मग त्या नोंद करायच्या आणि त्याप्रमाणे बनवून आणायच्या. म्हणजे असंही व्हायचं नाही की त्यांनी माल आणलेला आहे तर तो पडून राहिला. म्हणजे जेव्हा कधी त्या माल आणायच्या ना तेव्हा तो माल आहे ना त्यांचा विकलाच जायचा. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण आहे ना गोड बोलून बरोबर आहे ना कस्टमर आपल्याकडे आहे ना वळतंसुद्धा केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने ना आपण सेलिंगच्या ट्रिक्ससुद्धा आहे ना लक्षात घेतल्या पाहिजे. म्हणजे कसं, जो काही आपण बिझनेस करतो आहे शेवटी त्याला कस्टमरची तितकीच गरज असते. तर आपण आपल्या गोष्टी विकण्यासाठी अशा पद्धतीने ना थोडंसं डोकं लावून ना त्या गोष्टीसुद्धा विकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आपल्याला दोन पैसे पण मिळतात, आपली कला पण उपयोगात येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन एखाद्या कामामध्ये गुंतलेलं असेल आणि त्यापासून आपल्याला जर पैसे मिळत असेल, इन्कम सोर्स जर आपला वाढत असेल ना, तर हळूहळू आहे ना त्याची ग्रोथ व्हायलासुद्धा सुरुवात होते आणि मग बरोबर आपला बिझनेस आहे ना सेटअप व्हायला लागतो. मग हळूहळू आपण एखादा गाळा घेऊन त्या गाळामध्ये सुद्धा आपण सेटअप करायला सुरुवात करत असतो. पण कुठल्या पण गोष्टीची सुरुवात आहे नाही अगदी शून्यापासून करावी लागते, तेव्हा आपल्याला तो 100 बघायला मिळत असतो. त्याच्यासाठी ना आपली चिकाटी, जिद्द फार गरजेची असते. तर असे काही छोटे मोठे बिझनेस मी आज तुमच्याबरोबर शेअर केले. तुम्हाला आवडले की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.